पिराचीवाडी तालुका कागल येथे बुधवार 17 जानेवारी रोजी दुपारी 2च्या दरम्यान दोन चिमुकल्या सख्या बहिणींचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. यात आराध्या सुरेश भोसले आणि आरोही सुरेश भोसले, राहणार पिराचीवाडी, तालुका कागल, या दोघी बहिणींचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. यामुळे पिराचीवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुरेश भोसले हे आपल्या पत्नीसह उसाला पाणी येणार असल्यानं शेताकडे गेले होते. दरम्यान आराध्या आणि आरोही ह्या आई वडिलांना जेवणाचा डबा देण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान जेवण देऊन परत येत असताना वाटेवर असलेल्या विहिरीत एकीचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडली. लगेच दुसरीने तिला वाचवण्यासाठी विहिरीत उडी घेतली आणि यातच दोघींचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुलींची आई शेताकडून घरी पोहोचताच दोन्ही मुली घरी पोहोचल्या नसल्यानं मुलींचा शोध सुरू झाला. मात्र शोध घेऊनही त्या सापडत नसल्यानं आई वडिलांसह ग्रामस्थांनी शोध सुरू केला असता एका विहिरीजवळ या दोघींच्या चपला आढळल्या. यानंतर दोन्ही मुलींचे मृतदेह या विहिरीत सापडले. याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र या घटनेमुळे पिराचीवाडी परिसर शोकसागरात बुडाला आहे.